हे इकडं हे पटापट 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 घे. इकडून या गावतावर आणि इकडं बस झालं बस आण पटपट. हे मधलं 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 घे पुढच्या ह्याच्यात. हे बघा मित्रांनो, माझी मुलगी औषध मारू राहिली आता. तणनाशक भलतं गवत झालं वावर घरात. आता आलतो गावाकडं, त्याच्यामुळं जेवढं औषध मारून थोडं थोडं. हा हे लिंबूचे झाड आहे, बघू शकता, लिंबूचा बगीचा आहे आमचा. घे पुढं. जे जे गवत गवत जास्त आहे ते जास्त आणतं. घे घे. तर आता औषध मारणं झाल्यावर अजून तिकडं मारायचं आहे आम्हाला याच्यावर सरकीवर कीटकनाशक, आणि मग नंतर लिंब तोडायचे. घे हे असं धरून याला असं
इथं मदत नाही मारायचं का?
नाही नाही, हे इथं मारत मार, इथं मारलं होतं मी आता. वाकून कधी बंद पडून जातं,
काय?
वाकलं काय बंद होऊन जातं काय म्हणते ते. हे आता हे हा इकडं इकडं बरं तिकडं ह्याच्यात मार या ताटीत. झालं का अन्न? नाही अन्न झालं का म्हणलं? अन्न झालं का? असं आहे का? हा असं आहे का? बरं बरं. मला बी धरा धरा जो सापड इकडे घे. जो कोणाचा आहे? असं आहे का? जाऊ द्या, जिजाचं होईल म्हणा रिकाम झालं का? पण आता बैल गेले वावरात. बरं बरं घे सांडा साठ कुठं असं घे त्या त्या ह्याच्यात आण. वाकू नका तसं तसं उभे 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 उभे. हां घ्या आता इकडं बांधारा शेजार इकडून घे. बघा तर मित्रांनो, लिंबू आता हे बस खाली खाली घे, असं असं खाली खाली लावत असं जागे जागे. आता पटा पटापट एवढं पुरलं पाहिजे आपलं ते झालं. घ्या आता एवढा पट्टा असा ह्यो इकडून बी घ्यास.
इथं बारीक बारीकच आहे ना.
हा मग ते जळांना मग ते बघत नाही ना. घे सण सण दर्शिक घरच्यावर.
इकडं राहिलं का? इकडे घे, इकडे इकडे हे असं हे म्हणजे असं असं आण ना, असं असं.
कुठं?
हां, ह्याच्यात घे, ह्याच्यात घे, हां ह्याच्यात ह्याच्यात.
किती लिटरचे असेल? आत्ता मारलं होतं.
मागच्या वेळेस मारलं होतं. हा साना तो हात चांगला लांबा घे बरं इकडे इकडे घे.
असं घेऊ का?
हा ना, वाक वाकू नको मग असं.
ते पडलं तर पाहिजे ना पण.
घे त्या ताटीत तेवढ्या. हे सारा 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 याच्यात घे असं, या ताटीत घे. हे इकडं घे पुढं पुढं असं हे बांधायला ठिकाण असं हे असं हे काय बरं
ते
हडपलं होतं. घ्या पटापट. हे हे असं घे, असं जाय असं ती चालू खाणी खाणी तर असं हे वापस.
असं आणायचं का?
हा
पडतात पण ते.
मग पडत जेवढं पडत तेवढंच. इकडे एवढं आता असे इकडे इकडे चार्जिंग संपा या. घ्या आता इकडे. हे राहिलं ना अजून हे बस जरा घे असं हे असं सारा सण इकडून काही तिकडून काही.
काय? बस ना.
हां घे ताटी अशी. ते झालं ना वाटतं.
बाकी इकडं.
हे घे हे घे हे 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 बांधा घ्या असं तसं मध्ये मध्ये नुसतं धरून घ्या आता या एक बस बस तिकडे झालं ना. हे घे हे सटकन तर पुढं पुढं चाललं नसतं धरून तसे हां तसे. हे आता याच्यात
हा, मी येते पटकन.
ते याच्यात घ्यायचं जास्त.
चालू असेल ना अजून? घे पटापट तेवढं ते असं येडवाकडं
कर बंद.
राहू द्या. चाल थांब, संपलं.
मग वाटतंय
ये इकडं पटापट
संपलं.
थांब जरासं, राहू दे चालू.
चालू बंद करते ना. संपलं संपलं हो संपलं. बा कितली लिटरची राहते पापा ही टाकी?
असं वीस लिटर, वीस बावीस लिटर.
किती? वीस बावीस. तेवढं वजन उचलला काही मायो. थांबा आकडे झाली.
संपलं.
हम्म
असं काय
कस करू, आडवं करू, कस करू?
कर बंद बस पकड. चला तर मग मित्रांनो, आता झाले आमचे हल्ला येडवाकडं
नमस्कार.
वावरातल्या वावरात दर्शक. पहिलं मारलं होतं काही उर उरलं थोडंफार दिलं मारून डबल. आता अजून एखादा शादा एखादा नाही कसं काय चल.
तुमचं तोंडच दिसत नाही त्याच्या.
अरे होय जमाना बरं काही नाही सर मोबाईल
कोणाचा
येऊ
घ्यायचा? चल तिकडं
मग आता जायचं ना तिकडं आपलं
द्या
बकेट घेऊन जाणार ना.
आपल्याकडं का तिकडं का सरकीच्या वारात का?
हा नाही नाही तसं इथं
हा इथंच कुठं
खाली तिकडे घेऊन जाणार आता घरी.
खाली कुठं?
याच्यातलं आता जरा पातळ पातळ झालं, काय झालं काय नाही, मध्ये मध्ये राहिलं तसंच. पहा तर गवत गवताला तोड झाडं पाय बरं खाली गवताला तोडच राहिले बाबा. अजून तेवढे एक दोन टाके आणू याच्यावर सरखीवर येऊ मग लिंबू जमा करू दर्शन. हे इथं लहान असत बाय दर्शा
कुठं
हे बांधा झाल्या
संपलं जाऊ
किती टाके आला
चार नाही पाच
काय सांगते
पाच आणलं चार चार आणले आता
काय झालं ना बाहेर गवत.
पाच आणले वाटतं. पाच पाच पाच.
हम्म चल कर. कोथंबीर आहे, पाहू शकतो.
काकाचा वावर आहे मित्रांनो माझ्या.
हा ना,
याच्यावर देऊ का औषध?
काही नाही, त्याच्यावर नको मारू. काही नाही म्हणते हे काम काम कुठं अजून काही आणलं नव्हतं का आपण इकडं?
नाही,
एवढंच आणलं का?
पण त्याच्यात पावती होती ना.
कामात पावते आता काय करते पावते. चल तर मग आता करतो बंद.